शहरातील खुणांची मालिका चालूच असून तीस मेला नाशिक पंचवटी येथील शरदचंद्र मार्केट यार्डाच्या मागे असलेल्या कर्णनगर भागात किरकोळ वादातून गुरुवारी रात्री बारावीत शिकणाऱ्या एका महाविद्यालयीन विद्यार्थ्याचा तीक्ष्ण हत्यारानं वार करून खून करण्यात आलाय. शहरात खुणांची मालिका सुरूच असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. आशिष दशरथ रणमाळे, वय वर्ष सतरा, कर्णनगर, पेठरोड, पंचवटी हा रात्री घराजवळील सार्वजनिक वाचनालय येथे बसलेला असताना तिघा संशयितांनी मागील भांडणाची कुरापत काढून तीक्ष्ण हत्यारानं हातावर, छातीवर, पाठीवर तसंच डोक्यावर सोळा गंभीर वार करून त्याला जबर जखमी केलाय. गंभीर वार झाल्यानं आशिष हा रक्ताच्या थारोळ्यात पडला. तोपर्यंत हल्लेखोर पसार झाले. रिक्षा चालकाच्या मदतीनं आशिषला त्याच्या वडिलांनी जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केलं. मात्र डॉक्टरांनी तपासून त्याला मयत घोषित केलं. पोलिसांनी काही वेळातच तिघा अल्पवयीन संशयितांना ताब्यात घेतलंय. मयत आशिषचे वडील दशरथ बाबूराव रणमाळे यांनी पंचवटी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून संशयितांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास पडोळकर हे करत आहेत.